धर्मामध्ये भांडणं लावत असतात. मला आठवतोय तो प्रसंग, जेव्हा लॉकडाऊन होतं, कोरोनाचा काळ होता, त्यावेळी हॉस्पिटलमध्ये कोरोनाला मरणाऱ्या प्रेतावर अंत्यसंस्कार कोणी करायचं असे प्रश्न अनेक वेळा तयार व्हायचे. नातेवाईकसुद्धा प्रेत ताब्याला ताब्यात घ्यायला तयार नव्हती. त्यावेळी मी मी कोल्हापूर भागात तरी बघितलेलं आहे, अनेक मुस्लिम तरुण पुढे यायचे आणि या साऱ्या प्रेतांचं हिंदू पद्धतीनं त्याच्यावर अंतिम संस्कार करायचे, हे मी वा साक्षीदार आहे. त्यावेळी कुठं गेला होता धर्म, त्यावेळी कुठं गेली होती जात? त्यावेळी एक संकट होतं, त्यामुळं आम्ही जाती जातीच्या धर्माधर्माच्या भिंती मोडून टाकलेल्या होत्या. आणि जरा सुरक्षितता निर्माण झाली, जरा आपण स्थिरस्थावर झालो, लगेच आपल्या मनातले हे सारे विषारी विचार बाहेर यायला लागले आणि त्याला खत पाणी घालणारे सुद्धा अनेक घटक आज समाजामध्ये आहेत. दुर्दैवानं आज त्यांच्या त्या विषारी विचारांना आपण बळी पडतोय. का बळी पडतोय याचा सुद्धा अंतर्मुख होऊन आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून सतीश भायांचा ह्या उपक्रमाचं मला विशेष वाटतं, तुमच्या सगळ्या गावकऱ्यांचं विशेष वाटतं आणि हे असे उपक्रम सातत्यानं झाले पाहिजेत. आज भैयाने इथं शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि मग आता मी शेतकऱ्यावर बोलायचं नाही तर बोलायचं कोण? आणि त्यात तर राज्याचे उपमुख्यमंत्री व्यासपीठावर आहेत, त्यामुळं मी बोललंच पाहिजे. मला खास करून दादांचं अभिनंदन केलं पाहिजे. काल संध्या रात्री जवळजवळ दोन अडीच तास त्यांच्याबरोबर वाद घालून गरमागरम चर्चा करून अखेर त्यांच्याकडून तीस जूनला काय होईना पण शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचं हमीपत्र घेतलेलं आहे. आता ते फक्त तीस जूनचा शब्द त्यांनी पाळावा एवढी अपेक्षा आहे आणि ते पाळतील मला खात्री आहे. कारण तो शब्द द्यायला सु घ्यायला सुद्धा हा दोनशे तीस जून दोन हजार सव्वीस तो शब्द घ्यायला सुद्धा आम्हाला बरीच मेहनत करावी लागली. आम्ही मुख्यमंत्र्यांच्यावर वाद घालणार, मुख्यमंत्री दादाकडे बघणार आणि दादा म्हणणार सगळी नाटकं करता येतात पण पैशाचं नाटक करता येणार नाही. असं म्हणता म्हणता शेवटी दादांच्याकडून आम्ही तो शब्द वदवून घेतला. तीस जूनला का होणार. आणि तोपर्यंत दादांना माझी विनंती आहे, कालही केलेली आहे की तोपर्यंत जे थकबाकीदार शेतकरी आहेत त्यांना बँकेचा तगादा लावून देऊ नका, असं बँकेला आदेश द्या, म्हणजे शेतकऱ्याला रिलीफ मिळेल. तुम्ही शेवटी सरकारनं त्या कर्जाची जबाबदारी घेतल्या, तीस जून दोन हजार सव्वीसला भरायची आहे, तर मग ते सरकार तीस जूनला भरा काय दोन आणि कधी भरा, पण आता उद्यापासून थकीत शेतकऱ्याला कोणाला कुणाचा त्रास नको एवढी आमची माफक अपेक्षा आहे आणि ते सुद्धा करतील मला नक्की खात्री आहे. मला माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ तीस पस्तीस हजार कोटी रुपये यासाठी लागणार आहेत. नक्की आकडा दादांच्याकडे असेल, पण माझी जी माहिती आहे ती तीस हजार कोटीच्या तरी आसपास ती रक्कम असावी. पण एवढा मोठा निर्णय राज्य सरकारनं काल घेतला. गरज आहे, गरज होती त्याची, कारण दहा मे पासून सातत्यानं पाऊस पडतोय, अजूनही पाऊस पडायला लागलेला आहे आणि त्यामुळं या वर्षाचा खरीप हंगाम जवळपास हातातनं गेलेला आहे. खर्च मात्र शेतकऱ्याचा सगळा झाला, पण त्यातलं मिळणारं उत्पन्न मात्र शेतकऱ्याच्या हातात फारसं राहिलेलं नाही. त्यातल्या त्यात वाचलाय तिथनं थोडाफार ऊस, पण ऊसाचं सुद्धा एकरी आठ ते दहा टनाचं उत्पादन घटलेलं आहे. म्हणजे गेल्या वर्षाच्या तुलनेनं यावर्षी एकरामध्ये आठ ते दहा टन, म्हणजे काळी जमीन असेल तर जास्त घटलेला आहे, जरा माळरान असेल निचऱ्याचा असेल तर कमी घटलेला आहे, पण प्रत्येक ऊस उत्पादक शेतकऱ्याचं एकरी उत्पादन हे घटलेलं आहे. त्यामुळं मला नाही वाटत साखर कारखाने तीस जानेवारीच्या पुढं चालतील. जमतेम तीन महिने उद्यापासून चालू झाले तरीसुद्धा तीन महिन्याच्या पुढं काही साखर कारखाने चालणार नाही अशी अवस्था आहे. त्यात सगळ्यांनीच एक्सपान्शन करून ठेवलेलं आहे, विस्तारीकरण करून ठेवलेलं आहे. त्यामुळं सगळ्यांची गाळप क्षमता वाढल्यामुळं जमिनी तेवढ्याच आहेत, उलट उत्पादन घटलेलं आहे आणि या सगळ्यामुळं ऊसाचं उत्पादन घटलेलं आहे. आता माझी सगळ्यांना विनंती आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, माझा अंदाज अगदी तंतोतंत बरोबर आहे. तीन महिन्यामध्ये सगळ्यांचाच ऊस संपणार आहे. त्यामुळे ऊसाचे तोड घ्यायला उगाचच मजुरांना पाच हजार दे, दहा हजार दे असले काही उद्योग करू नका सगळ्यांचा. आणि मग तुम्हाला दुसरं पीक घ्यायला मे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे चार महिने मिळतात. त्यामुळं तिथं काही गडबड करायचं काय कारण नाही. ते पैसे जे काय पाच दहा हजार रुपये वाचणार आहेत तुमचे, ते किमान त्यातनं उत्पादन घटलेल्याचं जरा भरपाई होईल. आणि मग जे उजा उभ्या ऊसाला जो काय भाव मिळायचा आहे त्यासाठी भैया आम्ही प्रयत्न करतोय की तुम्ही काय चिंता करू नका, त्यासाठी आम्ही आहेच आणि आम्ही काय ह्यांना सोडत नाही, आम्ही त्यांच्याकडे घेणार. साखरेला चांगला भाव आहे, इथेनॉल चांगल्या दरानं सरकार खरेदी करायला लागलेलं आहे. आता राहिला मुद्दा काय, तर हे एक रकमी द्यायला बघत नाहीत. आम्ही म्हणणार एक रकमी देणार, दादा एक रकमी मागतो याचं कारण असं आहे की आम्ही ऊसाची लागण केल्यानंतर ऊस तुटायला जवळजवळ सतरा ते अठरा महिने लागतात, म्हणजे त्या ऊसावर आमची अठरा महिन्याची गुंतवणूक ठरते. तुम्ही जे म्हणताय की तुम्हाला शून्य टक्के व्याजदरानं कर्ज मिळतं, ते शून्य टक्के व्याजदराचं कर्ज आम्हाला कधी मिळतं? जर ते बारा महिन्याच्या आत आमचं कर्ज परत गेलं तर. पण ऊसाचं कर्जच अठरा महिन्याचं आहे, त्यामुळं जर पहिली उचल घसघशीत असेल तरच ती पहिली उचल, त्या पहिली उचलीतून आमचं क्रॉप loan फिटतं आणि मग ते आमचं शून्य टक्क्यामध्ये तीन लाखापर्यंतचं कर्ज आमचं बसतं. ते जर पहिल्या उचलीमध्ये जर का आमचं क्रॉप loan फिटलं नाही तर आम्हाला, आम्हाला ते दिसत नाही. जास्तीत जास्त तुमचं पंजाबराव देशमुख व्याज सवलतीचे चार टक्के मिळतील, कारण ते, अ, मला वाटतं की जिल्हा बँकेनं घालून दिलेल्या मुदतीच्या आत परत दिले कर्ज तरी मिळतं. पण केंद्र सरकारची जी व्याज सवलत आहे किंवा राज्य सरकारनं जे बारा महिन्याच्या आत कर्ज फेडणाऱ्याला व्याज सवलत दिली आहे ते सहा सात टक्के मिळत नाहीत. त्यामुळं वि-, तीन लाखापर्यंत आत कर्ज घेणारे ज-, शेतकऱ्यांच्यावर विनाकारण पंधरा ते सोळा हजार रुपये व्याजाचा भुर्दंड बसतो. म्हणून आम्ही एक रकमी आणि पहिली उचल घसघशीत या वर्षी तर एफ आर पीवर जवळजवळ दोन तीनशे रुपये द्यायला पाहिजेत अशी परिस्थिती आहे. साखर अडतीसशे ते चार हजार रुपये क्विंटलनं विकायला लागलेले आहे आणि त्यामुळं ही उचल बसायला काय हरकत नाही. अ, आणि त्यामुळं हा पैसा शेतकऱ्याला दिला पाहिजे. ऊस उत्पादक शेतकऱ्याचं सुद्धा अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेलं आहे, पण नुकसान भरपाईच्या कुठल्याही निकषामध्ये ऊस उत्पादक बसत नाही. त्यामुळं यावर्षी त्याला या मार्गानं अशा पद्धतीनं दिलासा द्यायची गरज आहे असं, अ, मला वाटतं. आणि त्याचा साखर कारखान्याने सुद्धा विचार केला पाहिजे आणि सरकारनं सुद्धा विचार केला पाहिजे असं, अ, माझं मत आहे. मी ऐकलं दादा कुठेतरी म्हटले की आता एकदा केले परत परत कर्जमाफी नाही. दादा आम्ही सारखं सारखं कर्जमाफी मागायचं आम्हाला तरी काय कारण आहे काय? हे काय भूषणावा आहे का? अभिमानास्पद आहे का? पण परिस्थितीच अशी निर्माण होते, आम्ही तरी काय करणार हो? आता उदाहरणच द्यायचं झालं तर सोयाबीन केंद्र सरकारनं हमीभाव बांधून दिलेला आहे चा-, पाच हजार दोनशे अठ्ठावीस, तीनशे अठ्ठावीस रुपये, आणि आज बाजारामध्ये व्यापारी सोयाबीन खरेदी करतोय साडेतीन हजारनं, म्हणजे जवळजवळ अठराशे रुपये हमी भावापेक्षा अठराशे रुपयेनं शेतकरी जर का सोयाबीन कमी किमतीमध्ये विकत असेल तर त्याचा उत्पादन खर्च भरून निघत नाही. तो उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये त्याला सोयाबीन विकावा लागतो आणि त्यामुळं आमदनी चवन्नी आणि खर्चा रुपया अशी अवस्था त्याची होते आणि त्यामुळं तो शेतकरी कर्जबाजारी होतो आणि म्हणून मग त्याला सरकारकडं मदत मागावी लागते. बरं, हे सोयाबीनचे भाव का पडले? तर माझं असं म्हणणं आहे की बाहेरच्या देशातून येणारी सोयाबीनची जी पेंड आहे किंवा बाहेरच्या देशातून आयात होणारे जे काय खाद्यतेल आहे त्या खाद्यतेलाच्या आयातीवरची सवलत दिली नसती, त्याला आयात कर कमी केला नसता, सोयाबीनचं पेंड आयात केलं नसतं तर आमचा सोयाबीन नऊ हजार राहिला असता आणि नऊ हजार राहिला असता तर आम्ही कशाला कर्जमाफी मागितली असती? सोयाबीनचं एक उदाहरण दिलं. तीच अवस्था कापसाची आहे. सरकारनं जाहीर केलेल्या हमीभावापेक्षा तेराशे रुपये कमी किमतीमध्ये सोया कापूस विकावा लागला. मक्याचा हमीभाव आज चोवीसशे रुपये आहे आणि आज शेतकरी मका चौदा पंधराशे रुपयाला विकायला लागला आहे. म्हणजे क्विंटल पाठीमागं हजार रुपये कमी किमतीनं सोयाबीन विकायला या मका विकायला लागला आहे. ह्याचं कारण का? तर बाहेरच्या देशातून मका मोठ्या प्रमाणामध्ये आयात झाला, मक्याच्या किमती पडल्या. म्हणजे आमच्या शेतीमालाला भाव मिळत नाही याचं कुठंतरी सरकारच्या धोरणाची कनेक्शन आहे. मग ते राज्य सरकारचं धोरण असो किंवा केंद्र सरकारचं धोरण असो, या धोरणाशी कुठंतरी कनेक्शन आहे की आमच्या शेतीमालाला भाव मिळत नाही. गेल्या वर्षी सरकारनं जर का साखरेच्या निर्यातीला बंदी घातली नसती तर मी पाच हजार रुपये घेऊ शकलो असतो. साखर कारखानदारांनी आमचे वाद आहेत काही प्रमाणात, पण ते का काही प्रमाणात आहेत. पण साखरेला जगाच्या बाजारात चांगला भाव मिळत असताना जर आम्ही जगाच्या बाजारामध्ये साखर जाऊन दिलो नाही तर मग शेतकऱ्याला तर ऊसाचा भाव कसा मिळणार? पैसा काय जादून तयार होत नाही. आणि म्हणून हे जे धोरणात्मक निर्णय आहेत, जे केंद्र सरकार घेतं, जे राज्य सरकार घेतं, ते धोरणात्मक निर्णय शेतकऱ्याच्या कुठेतरी विरोधामध्ये जातात आणि त्यामुळं मग शेतकऱ्याला मदतीसाठी सरकारकडं बघावं लागतं.